नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे मसाला भेंडी. या भाजीसोबत आपण प-, पराठा, नान, चपाती, भातासोबत ही आपण भाजी खाऊ शकतो. चला तर मग ही भाजी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. नमस्कार, हे पहा आपल्याला रेस्टॉरंट स्टाईल भेंडी मसाला करायचा आहे. त्यासाठी इथे बघा मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी मी चांगली स्वच्छ अगोदर धुवून घेतली, नंतर कॉटनच्या कपड्याने मी चांगली अशी पुसून घेतलेली आहे बघा व्यवस्थित अशी. हे पहा भेंडी मसाला करायचा त्यासाठी आपण भेंडी कशी कट करायची ते तुम्हाला दाखवते. हे बघा इकडचं टोक आणि देठ आणि त्याचं पाठचं तो टोक आहे ना असं काढून टाकायचं आहे बघा, आणि इथे असं कट करायचं, पूर्ण कट नाही करायचं, म्हणजे खालपर्यंत मी दाखवते तुम्हाला. हे बघा एवढं असं कट करायचं असं, आणि दोन तुकडे करायचे. मोठे असतील भेंडी मोठी असेल तर दोन तुकडे करायचे, नाहीतर मग एक छोटी भेंडी असेल तर एकच तुकडा केला तरी चालेल. बघा अशा पद्धतीने मी सर्व अशी भेंडी कट करून घेते. हे बघा ही पहा संपूर्ण भेंडी आपली चिरून झालेली आहे बघा मध्ये. आणि ना चिरताना नेहमी बघायचं की आतमध्ये किडा वगैरे नाही ना, त्यामुळे असं खोलून बघायचं, कीड वगैरे असेल तर ती भेंडी फेकून द्यायची. आणि भेंडी निवडताना नेहमी भेंडी मसाला करते वेळी आपण कोवळीच भेंडी निवडायची आहेत, आपण कोवळी भेंडीच घ्यायची. हे पहा गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे गरम करत. आता आपण त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. बघा मी एक पळी तेल घेतले, पण तेवढं नाही घालणार, थोडं कमी केलंय. हे पहा तेल थोडं गरम झाल्यानंतर आपण ही भेंडी सर्व यामध्ये घालून घ्यायची बघा, आणि चांगली आपण अशी ना परतून घ्यायची व्यवस्थित भेंडी. बघा चार पाच मिनिटं आपण अशी हळू मंद गॅसवरती परतून घ्यायची आहे. ही पहा आपली भेंडी चांगली अशी फ्राय केली आहे मी, हे बघा तेलामध्ये. आणि ना सत्तर टक्के अशी भाजून घ्यायची आपण भेंडी अशी. हे बघा कलर तुम्हाला चेंज झाल्यासारखं वाटलं असेल बघा, दिसतोय ना. आता ही भेंडी मी सर्व डिशमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी हे बघा एक पळी असं तेल चांगलं घालून घेते. हे पहा तेल तापलंय, मी त्यामध्ये आता जिरं टाकते पाव चमचा, पाव चमचा आपण हिंग घालून घेऊया. आता त्यामध्ये बघा एकदम बारीक असं चिरलाय मी, त्याच्यासाठी आपण जेव्हा भेंडी मसाला करतो त्यासाठी असं बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा थोडीशी पेस्ट करायची, पण एकदम पण पेस्ट नाही करायची. हे बघा थोडा करकरीतपणा पाहिजे, तरच ती भाजी छान लागते. आता आपण कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता त्यामध्ये आपण हिरवी मिरची बघा घेतलेली आहे मी, जास्त तिखट नाही ही मिरची, बारीक चिरून घेतली आहे, दोन मिरच्या घेतल्यात मी, त्या आपण टाकूया.
हे सर्व साहित्य चांगलं असं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, मिरची वगैरे कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत. त्यामध्ये बघा आता मी ते आलं लसणाची पेस्ट टाकते एक चमचा, ती पण चांगली अशी परतून घ्यायची कच्चेपणा जाईपर्यंत. आता आपण त्यामध्ये मसाले ऍड करूया. सर्वात प्रथम आपण हळद टाकूया. हे बघा चिमूटभर हळद टाकायची. काश्मीरी लाल तिखट टाकूया एक चमचा कलर येण्यासाठी. हा आपला साधा घरचा मसाला टाकायचा आहे एक चमचा. धना पावडर टाकूया अर्धा चमचा. हे सर्व मसाले आपण चांगले असे परत परतून घेऊया. मसाले परतून झाल्यानंतर आपण बघा इथे दोन मीडियम टोमॅटोची पेस्ट केली आहे, ती आपण टाकूया. हे बघा आता आपण चांगलं असं परतून घ्यायचं सर्व. हे बघा हे मसाले व्यवस्थित. टोमॅटोची आपण आता प्युरी पण टाकली आहे, ते पण चांगली परतून घ्यायची. सर्व तुम्हाला साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल, तिथे तुम्ही चेक करा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता आपण त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाका, तुमच्या चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर एकदा आपण असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण इथे दोन ते तीन मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं, कारण ते सर्व मसाले व्यवस्थित चांगले हे व्हायला पाहिजे, मिळून यायला पाहिजेत म्हणून. हे पहा दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण त्यामध्ये बघा इथे मी तीन चमचे दही घेतले. हे बघा असं हे करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून असं पातळ करून घ्यायचं आपण दही आणि त्यामध्ये टाकायचं आहे. दही टाकल्यामुळे आपला भेंडी मसाला इतका सुंदर होणार आहे ना, मस्त असं त्याला टेस्ट येणार आहे आणि खूप छान लागतो तो. दही टाकल्यानंतर आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. हे बघा आता जेवढा सुवास पसरलाय ना, मस्तच वाटतं एकदम, वास खूपच सुंदर सुवास येतोय त्याचा. दही टाकल्यामुळे आपल्या भाजीची चव अप्रतिम होणार आहे. अशी तुम्ही माझ्या पद्धतीने भेंडी मसाला कधी करून बघा. अगोदर यापूर्वी तुम्हाला मी भेंडीच्या भेंडीच्या भाजीचे म्हणजे सिंपल दाखवलेले आहेत व्हिडिओ मी अगोदर, ते पण तुम्ही बघू शकता. मोठे व्हिडिओ दाखवले, शॉर्ट व्हिडिओ दाखवलेले आहेत मी. चांगलं असं हे बघा ढवळून घ्यायचं, व्यवस्थित असं मिक्स करायचं. आपला हा भाजीचा मसाला छान झाला ना, मग आपली भेंडी मसाला ही भाजी अप्रतिम अशी होते. तर बघा लहान मोठा बारीक असा मोठा आणि असा असा गॅस आपण करायचा मध्ये मध्ये.
दही टाकल्यानंतर दोन मिनिटांसाठी आपण गॅस आपला झाकण ठेवायचं आहे कढईचं. आता आपण झाकण उघडून बघूया. हे पहा, दही टाकल्यानंतर आपला कलर आणि त्याची तरी पण किती सुंदर आलेली आहे बघा. आता आपण त्यामध्ये ही बघा, ही सत्तर टक्के आपली शिजलेली भेंडी आहेत, म्हणजे मगाशी फ्राय केली ती. आता आपण ही भेंडी त्यामध्ये टाकून घेऊया, मिक्स करूया आपण त्यामध्ये. हे बघा, बघू शकता तुम्ही, चांगली अशी मिक्स करून घ्यायची व्यवस्थित, हलक्या हाताने मिक्स करायची आपण, कारण भेंडी कशी शिजायला पण एकदम सोपी असतात, ती लगेच शिजतात ती. आणि हे बघा, मगाशी ना मी थोडंसं पाणी ठेवलेलं, ते टोमॅटो प्युरीमध्ये थोडंसं पाणी आलं ते ठेवलेलं, ते आपण त्यामध्ये टाकूया. त्याच्यामध्ये परत चांगलं असं मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही, या स्टेजला तुम्ही मीठ वगैरे लागलं आहे का बरोबर ते बघायचं आहे. व्यवस्थित मसाला जर कमी पडला असेल तर मसाला घालायचा आहे, मीठ टाकायचं आहे आणि आपण ही भाजी शिजायला ठेवायची आहे. दोन ते तीन मिनिटं परत आपण झाकण लावून ठेवून देऊया शिजत. हे पहा, झाकण उघडूया. आपली भाजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, इथे खूप सुंदर अशी भाजी झाली आहे. बघू शकता बघा, खूप सुंदर झाली आहे भाजी आपली, म्हणजे भेंडी मसाला खूपच सुंदर झाला आहे. आता आपण त्यावरती डेकोरेशन करूया, म्हणजे कोथिंबीर टाकूया. ही पहा, आपली भेंडी मसाला ही भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही, खूपच अशी सुंदर आणि मस्त अशी खमंग आणि चटपटीत अशी भाजी झालेली आहे. खूप सुंदर झाली आहे भाजी. हे बघा, माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला सर्वांपर्यंत शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.